सांड नदीपात्रातून रात्रीला वाळूचा उपसा, साहेब मनाची ना बोलाची तरी ठेवा. मौदा पोलीस व तहसीलदार मंडल अधिकारी यांच्या आशीर्वादाने बुडतोय तर दिवसा लाखो रुपयांचा महसूलला चुना. मौदा तालुक्यातील नवेगाव सांड नदी येथील प्रकार, रेती चोरट्यांनी तक्रार करूनही कार्यवाही नाही. मौदा तालुक्यातील नवेगाव सांड नदी येथील रेती चोरटे रात्रीच्या वेळी परिसरातील सांड नदीच्या पात्रातून रेतीची खुलेआम तस्करी करून चोरी करून आपलं वाकडं कोण करते या तोऱ्यात त्यांची दादागिरी सुरू असून याकडे स्थानिक मौदा पोलीस व महसूल विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने वरिष्ठांनी लक्ष देऊन तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी डॉक्टर समीर हारोडे, सिंधू हारोडे यांनी केली आहे. तालुक्यातील नवेगाव जवळील सांड नदीच्या पात्रातून नवेगाव येथील दोन व्यक्तींच्या रात्रीच्या वेळी सांड नदी पात्रातून रेतीचा उपसा करून ही वाहतूक नदी पात्रालगत असलेल्या डॉक्टर समीर हारोडे यांच्या शेतामधून जात असल्याने डॉक्टर समीर हारोडे यांनी रेतीची चोरी करणाऱ्या व्यक्तीच्या नावासह याबाबत तक्रार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला केली, परंतु पाणी कुठे मुरले हे कळत नसल्याने चोरट्यांनी मनमर्जीपणे सांड नदीच्या पात्रातून रेती सुरूच ठेवली. डॉक्टर हारोडे यांच्या शेतातून ही रेतीची ओव्हरलोड वाहतूक या ठिकाणाहून ट्रॅक्टरद्वारे केली जात आहे. याकडे स्थानिक पोलीस प्रशासन व महसूल अधिकारी यांचे रेती चोरट्यांचे हितसंबंध असल्याने कार्यवाही करण्याकडे हे अधिकारी मागेपुढे पाहत असून उलट रेती उपसा करणाऱ्या व्यक्तीला पाठिंबा देतात. मौदा पोलीस, तहसीलदार, मंडल अधिकारी यांच्या आशीर्वादाने बुडतो लाखो रुपयांचा महसूल. या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कार्यवाही तरी करणार कोण, हीच शोकांतिकाच ठरते आहे. कार्यवाहीचा पत्र देऊनही कार्यवाही होत नसल्याने आपणही आता रेती चोरी करणाऱ्या व्यक्तींचा बंदोबस्त लावण्यासाठी पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण व जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचेही डॉक्टर समीर हारोडे व सिंधू हारोडे यांनी बोलताना सांगितले. तक्रार देऊनही महसूल प्रशासनासोबत पोलीसही गप्प. तालुक्यातील जवळ असलेल्या नवेगाव येथून जवळ असलेल्या सांड नदी पात्रातून नवेगाव येथील दोन व्यक्ती दबंगगिरी करून रेतीची चोरी करतात. त्यातच मौदा पोलीस विभागाची भूमिकाही संशयाच्या भोवऱ्यात येऊ लागली आहे. तालुक्यात नदीच्या घाटातून रेतीचा उपसा वाहतूक उघडपणे होत आहे. पहाटेला रात्री रेतीचे ट्रॅक्टर रस्त्यावरून धावत आहेत. यांचे निष्काळजीपणाने मारोडी येथील रोहित डांगरे वय चोवीस वर्ष मृत पावला आणि एक जखमी शरद ठोंबरे जखमी अवैध रेती वाहतुकीच्या ट्रॅक्टरने अपघात करण्यात आले. तरीही पोलीस विभाग आणि महसूल विभाग सुस्त आणि हप्ता वसुलीत व्यस्त. या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जबाबदार कोण, राजकीय की कोण? तरीही ना महसूल ना पोलीस विभागाकडून कारवाई होताना दिसून येत नाही, अशी जनसामान्यात चर्चेला उधा ऊत आले आहे. प्रतिक्रिया मागितली असता साधे उत्तर तरी देत नाहीत. Satish Singh Rajput, police station, Mauda.